चला, आज आपल्याला या ठिकाणी हवाचा उपयोग या ठिकाणी लिहिलाय, परंतु आज आपल्याला काय बघायचं आहे? नैसर्गिक साधने. नैसर्गिक साधने म्हणजे निसर्गापासून मिळणाऱ्या माणसाच्या उपयोगासाठीची जी साधने आहेत, त्या साधनामध्ये काय आहे तर हवा आहे, पाणी आणि जमीन आहे. हवा, पाणी आणि जमीन ही नैसर्गिक संसाधने आहेत, ते लक्षात ठेवत चालायचं. मग या ठिकाणी त्यापैकी आपण जर हवा बघितली, हवा म्हणजे या ठिकाणी आपल्यासाठी प्राणवायू आहे ना, प्राणवायू. आपण ऑक्सिजन घेतो नाकावाटे आणि काय सोडतो? कार्बन डायऑक्साईड हा सोडत असतो. तर तसं हवेचं प्रमाण जे आहे एकंदरीत या नकाशाचं जर आपण निरीक्षण केलं तर या ठिकाणी पूर्ण जे काही आपल्या पृथ्वीच्या बाजूला जो काही हवेचा थर आहे त्या थरामध्ये ही जे काही सगळं 100% जे काही प्रमाण जे घडतंय त्याच्यामध्ये कोणकोणत्या वायूचं काय काय प्रमाण आहे यामध्ये एक लक्षात ठेवत चालत जा. आपला जो प्राणवायू आहे तो आहे ऑक्सिजन, तो हवेमध्ये एकूण वायूचे किती आहे? 21%. सगळ्यात जास्त जर तुम्हाला हवेचं प्रमाण विचारलं तर कशाचं येते? नायट्रोजन. नायट्रोजनचं किती प्रमाण आहे? 78%. त्याच्यानंतर या ठिकाणी आपण जे नाका वाटे ऑक्सिजन घेतो तो काय आहे? कार्बन डायऑक्साईड आहे, बरोबर आहे. नाकाद्वारे काय सोडतो? कार्बन डायऑक्साईड सोडतो. तर त्याचं प्रमाण फक्त 0.03% आहे. त्याच्यानंतर इतर वायू जे काय आहे, इतर जे वायू आहे त्याचं 0.07%. आपण जे इतर वायू जे काही म्हणतो ना, तर त्या इतर वायूमध्ये त्या ठिकाणी मग आर्गॉन येईल, हेलियम येईल, निऑन येईल, क्रिप्टॉन येईल, त्यानंतर झेनॉन येईल. हे सगळे जे काही प्रमाण आहे हे सगळे प्रमाण कशामध्ये येते? इतर वायूमध्ये. कशात आहे? इतर वायू. त्याची माहिती आपणच पाहणार आहोत. त्यानंतर अर्गॉन नावाचा वायू आहे, त्याचं प्रमाण जे आहे 0.9% आहे. हे आपण नकाशा स्वरूपात याच्यामुळे मांडलंय. या सर्वांची जरी आपण टोटल केली या सगळ्यांची म्हणजे 0.7, 0.03, 0.9, 21% आणि 78% याची टोटल मानले किती टक्के येते ती? 100%. म्हणजे भूतलावरील एकूण असलेली हवेचं जे काही 100% आवरण आहे या आवरणाची ह्या सर्व वायूमध्ये अशा प्रकारे विभागणी केल्या गेलेली आहे. तर आता आपल्याला ह्या ठिकाणी सर्वात महत्वाचं काय समजून घ्यायचंय की जी काही हवा असते आपल्या आजूबाजूची, पृथ्वीच्या आजूबाजूला जी असलेली जी काही हवा आहे आपल्या ह्या पृथ्वीच्या बाजूच्या, तर या हवेच्या आजूबाजूला जी काही हवा आहे त्या आहे नायट्रोजन. आणि त्याचा उपयोग काय होतो ते आपल्याला समजून घ्यायचं. नायट्रोजन ही जी काही हवा आहे ही हवा काय करते? आवश्यक प्रथिने सजीवाला, प्रथिने आपल्याला जीवन जगत असताना शरीराचं पोषण होण्यासाठी आवश्यक प्रथिने देते सजीवाला. त्याचप्रकारे अमोनिया निर्माण, अमोनिया नावाचा एक वायू आहे, तर अमोनिया निर्माण करण्यासाठी, त्याचप्रमाणे खाद्यपदार्थ हवाबंद ठेवण्यासाठी तुम्ही अनेक प्रकारचे चिप्स बघता, ते घेता ना, कुरकुरे घेता, हे करता, ते पॅकमध्ये बंद आहेत किंवा मग आपल्या भारतामध्ये तयार केलेला काही पदार्थ आहेत, ते पदार्थ अमेरिका, दुसऱ्या म्हणजे दुसऱ्या देशामध्ये पाठवण्यासाठी ते हवाबंद डब्यामध्ये केले जातात. त्याच्यामध्ये या ठिकाणी जो आहे तो नायट्रोजन हा प्रकारचा जो वायू आहे तो टाकल्यानंतर ते पदार्थ खराब होत नाही आहे, त्याच अवस्थेमध्ये ते किती दिवस ते टिकून राहतात, त्याचमध्ये त्याचा वापर होतो. त्यानंतर ऑक्सिजन तर तुम्हाला माहितीच आहे. ऑक्सिजन हे कशासाठी वापरतो आपण? श्वसनासाठी वापरतो. त्यानंतर ज्वलनासाठी, ज्वलन म्हणजे जळण्यासाठी. जळण्यासाठी आई चुलीमध्ये बसताना आई फुकणी मारते, फुकणीतून हवा मारते कशामुळे? त्याचप्रमाणे तो धापा घेऊन येणार तो काही गावामध्ये लोहार लोक असतात किंवा त्याचे दरवर्षी लोक काम करतात, त्यांच्याकडे अशी मशीन असते बघा ती, ते असं फिरलं की ती हवा लागल्यानंतर बघा कोळसा कसा पेटतो, पेटतो ना कोळसा. म्हणजे ज्वलनासाठी हवेची गरज आहे. दोनच खास महत्वाचे, श्वसनासाठी आणि ज्वलनासाठी. त्यानंतर कार्बन डायऑक्साईड तुम्हाला माहिती आहे, आपण जो घेतो तो सोडतोय, तो वनस्पती अन्न तयार करण्यासाठी. वनस्पती जे आहे हवेतील असलेले जे काही कार्बन आहे त्यांच्या पानाच्या माध्यमातून, रंध्राच्या माध्यमातून, सालीच्या माध्यमातून वनस्पती काय करतात, ते कार्बन डायऑक्साईड देते, त्यांचं अन्न तयार करण्यासाठी वापर होतो त्याचा अन्न, ते अन्न तयार करतात, लक्षात ठेवा. कारण कोणत्याच झाडाला आपण जाऊन भाजी भाकरी वगैरे नेऊन देत नाही, तर ते स्वतःचं अन्न स्वतः तयार करत असतात. ते कशाच्या? कार्बन डायऑक्साईडच्या माध्यमातून. त्यानंतर अग्निशमन नळकांडे, आपल्याकडे ते नळकांडा आहे बघा अग्निशमनचं, ते असं वीज हा आग वीज व्हायचं, ते बंबा नाही का तो बंबा, तो बंबा, त्या बंब्याला या ठिकाणी अग्निशमन नळकांडे, नळकांड उभं असते असं ते, त्याला नळकांड, त्याच्यामध्ये भरलेले असतो ते, त्याच्यामध्ये भरला असा कार्बन डायऑक्साईड पण असतो किंवा त्याची काही पूड पण असते ती अशी पसरवली म्हणजे आग ही विझवण्याचं काम हा कार्बन डायऑक्साईड करत असतो. त्यानंतर आर्गॉन नावाचा जो वायू आहे तो विजेच्या बल्बमध्ये, प्रत्येकाच्या घरामध्ये लाईट आहे, ठीक आहे ना, तो लाईट नुसती ती तार दिसते, ती टंगस्टनची जरी तार असली तरी ती तार ज्वलनासाठी, त्यात मदत करण्यासाठी किंवा त्यासाठी प्रत्येक वस्तूला जगण्यासाठी, प्रत्येक वस्तूला कार्य करण्यासाठी हवेची गरज असते. तर या ठिकाणी बल्बमध्ये जी काही हवा असते ती आर्गॉन नावाचा जो काही वायू आहे तो त्याच्यामध्ये असतो, लक्षात ठेवा, त्यामुळे तो जिवंत असतो. त्यानंतर हिलियम नावाचं जे काही वायू आहे ते बघा, कमी तापमान मिळण्यासाठी किंवा विना पंख्याच्या इंजिनमध्ये चालणाऱ्या विमानामध्ये, म्हणजे कमी तापमान म्हणजे काय असतो की ह्या जो हेलियम जो आहे, हा हेलियम म्हणजे हा वायू समजून घ्या कसं विमानाचं जर इंधन जसं आपल्या गाडीला पेट्रोल लागतं आहे ना, आपल्या गाडीला पेट्रोल वगैरे लागतं, मोठ्या ट्रकाला वगैरे डिझेल लागतंय, त्या स्वरूपामध्ये काय आहे की कमी तापमान मिळण्यासाठी म्हणजे काय असतं की आता आपल्या गाडीचं समजा एखादं मशिनरी तयार करतो, एखादा पदार्थ समजा तो कम्प्लीट मशिनरीवर चालतो, म्हणजे उष्णतेवर चालतो, आणि ती उष्णता गरम होऊन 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 त्या ठिकाणी एवढी उष्णता निर्माण होते की तिच्या आजूबाजूच्या असलेली व्यक्ती किंवा पदार्थ तेही जळू शकतात. मग त्यांना कव्हर करण्यासाठीचा जो काही कव्हर किंवा जो पत्रा जो तयार केला जातो वरच्या साईडचा, त्यासाठी या ठिकाणी या वायूचा त्या ठिकाणी त्याच्यामध्ये वापर करत असतात. त्यासाठी विना पंख्याच्या ज्या विमानाला ज्याला पंखे नाही येत असे गरगर गरगर फिरणारे, त्याच्यासाठी चालणारे जे काही इंजिन आहे त्यावर चालणाऱ्या विमानामध्ये सुद्धा त्या ह्या वायूचा उपयोग होत असतो. एक प्रकारचा त्याचा काय इंधन म्हणून त्याचा वापर होतो. इंधन म्हणजे काय? इंधन म्हणजे आपण म्हणतो पाहिजे घरात आई लाकडं चुलीवर लाकडं टाकून जाळ करते भाजीपाला, गॅसवर भाजीपाला करतो, त्या प्रकारे इंधन म्हणून या ठिकाणी याचा वापर होतो. त्यानंतर आहे नियॉन. जाहिरातीसाठीच्या रस्त्यावरच्या दिव्यामध्ये वापरण्यात आलेला, जाहिरातीसाठी असे चमकत असतात बघा, एक प्रकारचे रेडियम सारखे चमकतं, त्याच्यावर उजेड प्रकाश वगैरे असं काही झालं का त्याच्यात, त्यामध्ये म्हणजे जाहिरातीसाठीच्या रस्त्याची दिव्यामध्ये रस्त्यावरचे काही दिवे लावले असतात, रस्त्यावरती लावले असतात बघ काही दिवे, दिवे म्हणजे लाईट, मग त्याच्यामध्ये ते आपल्या रात्रीच्या वेळी ते बरोबर दिसायला लागतात, त्याच्यामध्ये या नियॉन वायूचा वापर केला जातो. क्रिप्टॉन म्हणजे फ्लोरोसेंट पाईप सुद्धा या ठिकाणी क्लोरोफ्लोरोकार्बन, जसं की या ठिकाणी अमेझॉनच्या थरामध्ये जो थर झिजला गेलेला आहे, अमेझॉनचा जो थर आहे पृथ्वीवरचा सगळ्यात हवेतील असलेला एक जो प्रकार, जे पृथ्वीच्या अनेक आवरणापैकी हवेच्या आवरणामध्ये एक अमेझॉन नावाचा वायूचा थर आहे अमेझॉन, ज्यामुळे पृथ्वीच्या अतिप्रखर किरणाला अडवून ठेवण्याचं जे काम आहे तो ओझोन वायूचा थर. कोणता वायू? ओझोन. हा जो काही ओझोन वायू आहे, या ओझोन वायूचा जो काही थर आहे त्या ओझोन वायूचा थर म्हणजे एकदम जाडा जाडा असा थर आहे, कारण क्लोरोफ्लोरोकार्बन नावाचा हा जो काही प्रकार आहे तो घरामध्ये ज्याच्या घरात गॅस आहे, ज्याच्या घरामध्ये गॅस आहे, काही विमानामध्ये काही अशा प्रकारचे काही पदार्थ असतात ते तयार करण्यासाठी गॅसेस आहे किंवा अशा प्रकारचे वायू आहेत की ज्याच्यातून अति उष्णता किंवा मग अति थंडपणा तयार करण्यासाठी त्या गॅसचा वापर होत असतो. आणि तो वापर होत असताना त्या कंपनीतून त्या कारखान्यातून CFC म्हणजे क्लोरोफ्लोरो नावाचा असा असा प्रखर असा वायू बाहेर निघतो आणि तो वातावरणात मिळून तो डायरेक्ट वरती जात असताना पृथ्वीच्या सगळ्यात वरती जो काही असा एक थर आहे, अमेझॉन नावाचा जो हवेचा जो काही थर आहे, त्या थराला तो थराला असं काय करतो, छेदून तो वर गेलेला आहे. मग गेलेल्या कारणाने त्याला 15, 20, 25 वर्ष झालेले आहेत. ऑस्ट्रेलियामध्ये सगळ्यात जास्त, आफ्रिकेमध्ये सगळ्यात जास्त या स्वरूपाचे काही कारखाने आहेत हे तयार करण्याचे, म्हणजे फ्रीज सारख्या मशिनरी ज्या आहेत त्यांना आता बंद पाडण्याचे आदेश देण्यात आले. कारण काय, ते त्यातनं निघणारा जो काही वायू आहे क्लोरोफ्लोरोकार्बन, त्यांनी ह्या ओझोन वायूच्या थराला छेद केल्या कारणानं सूर्याची पडणारी जी प्रकाशाची किरणे सरळ जमिनीवर यायला लागलेली. त्यामुळं आता मागील 10, 15 ते 20 वर्षापासून पृथ्वीवरील असलेलं जे काही गरमीचं प्रमाण हे वाढलेलं आहे. कारण त्या वायूला आपलं असं वाटतं ते पृथ्वी हे वगैरे छोटं, हा फार विशाल काय प्रोग्राम आहे, लक्षात ठेवा. ते वरच्या थरालाच काय केलेलं आहे, असं छेद पाडल्या गेल्या कारणाने त्यातून सूर्यप्रकाशाची किरण, अति प्रखर किरण जमिनीवर यायला लागलेली आहेत आणि मग जमिनीवरची उष्णता वाढत चाललेली आहे. आणि आता सध्या ते कारखाना बंद होत चालला. जर समजा अशाच प्रकारच्या कारखान्यातून क्लोरोफ्लोरोकार्बन जर बाहेर जर निघत राहिला तर निश्चितच धरतीचं, जसं की आपण आफ्रिकेतील लोक अति काळे वगैरे काही आहेत जास्त उष्णतेमुळे, अशाच प्रकारचे सगळ्या भारतातील सगळीकडे सगळीकडे असंच एक वातावरण जर तयार झालं तर सर्व सजीव सृष्टी नष्ट व्हायला काही वेळ लागणार नाही. तर त्या प्रकारे मग त्यांना आदेश दिले. सध्या त्यांनी त्या प्रकारचं जे उत्पन्न आहे ते उत्पन्न म्हणजे क्लोरोफ्लोरोकार्बनाचा ज्या ठिकाणी वापर होतो ज्या कंपन्यामध्ये, त्यांना आदेश दिले बंद पाडण्याचे. असं या ठिकाणी झेनॉन नावाचा हा जो काही एक वायू आहे, या वायूतला एक प्रकार आहे, त्याचा कॅमेऱ्यामध्ये फ्लॅश फ्लॅश पाडण्यासाठी त्या वायूचा वापर जो आहे, म्हणजे फोटोग्राफीमध्ये जे आहे त्याचा वापर या ठिकाणी केला जातो. हेही आपल्या यातून म्हणजे या नैसर्गिक साधने हवा, पाणी आणि जमीन यातून आपलं कळतं. त्यातलं आपण पाहिलं या ठिकाणी काय पाहिलंय, त्यातलं आपण पाहिलं नायट्रोजन वगैरे, ऑक्सिजन आहे, कार्बन आहे, आर्गॉन आहे, हेलियम आहे, निऑन आहे, क्रिप्टॉन आहे, झेनॉन आहे. हे सगळे कशाचे, हे सगळे काय आहे, हवेतील असलेले जे काही घटक आहेत त्या घटकाचा आपण या ठिकाणी काय केलं, सध्या थोडीशी माहिती घेतली, ती तुम्ही समजूनच घ्या. ओके, थांबायचं.